मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये इकडं आता जी राणी आहे, राणी आणि इंद्र खूप खुश झालेले असतात, कारण आबा आणि मालती एकमेकांना समजून घेतात, एकमेकाची माफी मागतात आणि म्हणतात की माझं चुकलं, एकमेकाला म्हणतात की माझं चुकलं, हा म्हणतो माझं चुकलं आणि दोघं पण एकत्र येतात, दोघं एकमेकाची माफी मागतात, दोघांतले भांडणं मिटतात. यामुळे राणी आणि इंद्राला खूप आनंद झालेला असतो, पण विक्रांतला आणि त्यांना झालेला नसतो. तर आता लगेच राणीला खूप आनंद होतो आणि आता सगळेजणच एकत्र येतात, चिकू आणि तो इंद्र आणि मालती आणि आभा दोघं सगळे चौघजणं एकत्र येतात आणि खूप आनंद साजरी करतात आणि म्हणतात, आता इंद्र म्हणतो की राणी हे सगळं तुझ्यामुळे शक्य झालं आहे, खरंच राणी तू जर नसती ना हे माझ्याकडून कधी शक्य झालं नसतं. आता मालतीला खूप आनंद झालेला असतो. मालती म्हणत असते की आबा माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं अहो, मी असं वागलं नसते ना तर काही झालं नसतं आबा, असं म्हणत असते, मी तुम्हाला समजून घ्यायला हवं होतं असं ती म्हणत असते आबांना. तर आता इकडं जो इंद्र आणि राणी आहे ते रूममध्ये येतात आणि रूममध्ये आल्यावरती आता इंद्र राणीला म्हणतो की काय गं राणी, तुला काय वाटतंय, खरंच आपल्याला असंच पाहिजे होतं, जे झालं ना आपल्या मनात होतं ते. तर राणी म्हणते की हो इंद्र सर, आपल्या जे मनात होतं ना ते खरंच झालं आहे, आपल्याला काळजी करायचं काही काम राहिलेलं नाही आता, आपण आता काही टेन्शन घ्यायचं नाही इंद्र सर, आता खरंच आपले आबा आणि आई एकत्र आलेत, त्यामुळं मला तर खूप आनंद झाला आहे असं राणी पण म्हणत असते. तर इंद्रला विचारते की इंद्र सर माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या तुम्ही. अहो इंद्र सर मी तुमची कोण लागते, तुम्ही माझ्यासाठी एवढं सगळं करता पण मी तुमची कोण लागते मला हे सांगा अगोदर. तर इंद्र म्हणतो की अगं राणी असं का बोलते? तर राणी म्हणते की नाही इंद्र सर, मला आज ह्या प्रश्नाचं उत्तर हवंय, कारण की तुम्ही फॅक्टरी निवडायची सोडून तुम्ही मला निवडलं होतं, म्हणजे तुम्ही तुमच्यासाठी मी कोण लागते नक्की सांगा. तर इंद्र म्हणतो की राणी हे बघ, तू माझ्यासाठी एक माझी खास मैत्रीण आहे असं तो राणीला म्हणत असतो आणि राणीसोबत आता तो मैत्री करतो आणि काही दिवसात तो राणीच्या प्रेमात पण पडेल. तर बघूया आता पुढील भागात आता इंद्र आणि राणीचं प्रेम कसं वाढत जातं आणि दोघांमध्ये काय होतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.